नमस्कार, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहतात THE बहुजन आवाज. अकोला येथे अल्पवयीन मुलीवर झालेल्या लैंगिक अत्याचाराच्या विरोधात Darwha येथे निषेध मोर्चा. सविस्तर बातमी अशी की अकोला येथील गुलजारपुरा भागात सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी एका अल्पवयीन मुलीवर तेथील आरोपी तोहिद खान समीर खान याने चाकूचा धाक दाखवून तिच्यावर लैंगिक अत्याचार केला व तिला रक्ताच्या थारोळ्यात सोडून दिले व फरार झाला. दरम्यान या घटनेचे सर्वत्र पडसाद उमटले असून ही घटना माणुसकीला काळीमा फासणारी आहे. याचा निषेध म्हणून Darwha येथे एक हात मदतीचा भोई समाज विकास संस्थाद्वारा शहरातून निषेध मोर्चा काढण्यात आला व एस डी ओ यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात आरोपीला फाशीची शिक्षा द्या, हा खटला जलदगती न्यायालयात चालवा, पीडित मुलीच्या कुटुंबाला पंचवीस लाखाची आर्थिक मदत करा, हा खटला चालविण्यासाठी उच्चतम सरकारी विधितज्ञ नेमा अशा अनेक मागण्यांचा समावेश होता. यावेळी तालुक्यातील शेकडो भोई समाज व इतर समुदाय उपस्थित होता.
मी पंकज सोनवणे, एक हात मदतीचा सद महाराष्ट्र स- रजिस्टर नंबर अ, सद पंकज सोनवणे सदस्य. का सहा सहा तारखेला गणपती विसर्जनच्या दिवशी जे अ, बालिकेवर प- पाशवी अत्याचार करणाऱ्या नराधमास फाशी शिक्षा होण्यासाठी आज आम्ही नि निवेदन देण्यासाठी इथं अ, आलेलो आहे. समाजाचे आणि अ, सकल हिंदू समाज, बजरंग दल, विश्व हिंदू परिषद आणि सर्व सर्व पार्टीचे, तर त्याच्याबद्दल आमच्या जे स- समाजाचा रोष आहे, हा नराधमाने अ, मुलगी एकली सात अ, घरी असताना अ, त्या नराधमाने पाळीपाळीनं अ, बलात्कार केला आहे. अत्य अ, अत्याचार करून त्यांना बाहेर घराच्या बाहेर चाकू लावून घराच्या बाहेर घेऊन गेला. तिथं अ, आजूबाजूने लोक ते बोंबलत होती, पण तिथं आजूबाजूले ते बाकीचे दुसरे त्यांच्याच घरं असल्यामुळं तिथं त्यांना त्याचा आवाज कोणच घे- घेतला नाही. त्याची घेतला नसल्यामुळं त्याचा इत- अत्याचार करून ते घरी येऊन आई बाबा सात वाजता म- गणपती विसर्जनसाठी आले, घरी घरी विसर्जन आले असता ती एक मुलगी झोपून होती, रक्तभमाळ पडलेली. त्यांना दवाखान्यात मग न्यावं लागलं. नंतर तसं माहीत झाल्यानंतर विश्व हिंदू परिषद, बजरंग दल आणि समाजाचे लोक जमा झाले आणि तिथचे एम एल ए जमा होऊन त्यांनी हे आवाज उचलला आणि हे अ, कृत्य करणाऱ्यासाठी अ, दाखल केला आहे. तसं पण तो अ, आरोपी जो आहे हा फरार आहे अजूनही. आमचं म्हणणं एकच आहे, तो आरोपी फरार कसून अटक करून त्याला फाशीची शिक्षा देण्यात यावी आणि फास्ट ट्रॅक कोर्टातनी त्याला फास्ट ट्रॅक कोर्टातनी ही अ, चालवायला पाहिजे ते शा- शासनाने.